नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. फार कमी प्रामाणिक असतात. झपाट्यानं श्रीमंत होणारे कधीही प्रामाणिक नसतात. विविध क्षेत्रात झटपट पटापट पैसे मिळवणारे तुमच्या सभोवताली असतात. त्यांना कुठल्याही चांगल्या मार्गानं असा झटपट पैसा मिळत नसतो. पण आपल्यातलेच काही, विशेषतः जे सत्तेसभोवताली असतात, म्हणजे मग ते अधिकारी असतील, सरकारी कर्मचारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीसमधले असतील किंवा मीडिया असेल, नेते असतील, आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, बहुतेक तर बदनाम असतात. लगेच लक्षात येतं की हे वाममार्गानं पैसे मिळवत आहेत म्हणून. पण काही असे असतात की ज्यांनी मोठ्या खुबीनं पैसे न खाणारे, प्रामाणिक, भ्रष्ट नसलेले, समाजसेवी, देशभक्त अशी इमेज तयार केलेली असते. ती खरी नसते. किंबहुना अनेक सोशल वर्कर्स तुम्ही त्या विविध वाहिन्यांवर बघता की ते मोठमोठ्यांदा भाषण देत आहेत आणि प्रामाणिकतेचा ध्यास घेतल्यागत ते वागतायत, बोलतायत, अशी वातावरण निर्मिती ते केवळ करतात. एकदा तर एका पुण्यातल्या भामट्याला मी खूप दाटलं. तो त्याच्या या सोशल वर्कर म्हणून जगण्याचा मोठ्या खुबीनं उपयोग करून घेतो. या साऱ्यांचंच ते दबाव तंत्र असतं. त्या पलीकडे मला आश्चर्य वाटतं, विशेषतः जे या समाजामध्ये बुवा बाबा परमेश्वर म्हणून वावरतात आणि लोकांना लुटतात, ते तर अतिशय वाईट. थोडक्यात काय तर प्रामाणिक फार वेगळे असतात. अनेकदा शासकीय, प्रशासकीय, पोलीस अधिकाऱ्यांकडे त्यांची वारंवार बदली होते, कारण ते प्रामाणिक आहे म्हणून हे त्यांच्या बाबतीत घडतं असा प्रचार केला जातो. पण तोही खोटा असतो. त्यांच्या स्वभावात न्यूनगंड असतो, ते व्हिमजिकल असतात, विक्षिप्त असतात. त्यांना जेव्हा ते इतरांकडे एक बोट दाखवतात तेव्हा स्वतःकडे त्यांची तीन बोटं आहेत हे ते विसरलेले असतात. थोडक्यात काय तर ते देखील फारसे प्रामाणिक नसतात. फक्त प्रामाणिकतेचा जर कस लावला तर काही दरोडेखोर असतात, काही भुरटे चोर असतात, काही पाकेटमार असतात. एवढाच काय तो फरक. चोरी प्रत्येकाला करायची असते, राज्यातल्या सर्वसामान्यांना प्रत्येकाला लुटायचं असतं. त्यामुळे अमुक एखादा देशभक्त आहे किंवा तो त्या वेगवेगळ्या वाहिन्यांमधून, वृत्तपत्रातून मोठ्या पोटतिडकीनं लढतो म्हणून फार प्रामाणिक आहे असं अजिबात नसतं. सर्वाधिक ढोंगी आमची मीडिया. मीडियातले काही प्रामाणिक असतात, पण मी त्यांना गमतीनं संधी अभावी ब्रह्मचारी असं म्हणतो. फार बोटावर मोजण्या इतके खरोखर देशभक्त असतात. आपल्या त्या व्यवसायाला त्यांनी वाहून घेतलेलं असतं. पण बहुतेक मीडिया अतिशय बदमाश असते. म्हणजे मी तर अनेकदा सांगतो की तुम्ही मीडियातल्या अमुक एखाद्याकडे बोट दाखवा, त्याची लफडी मी क्षणार्धात बाहेर काढून मोकळा होईल. मित्रांनो, एक नक्की लक्षात घ्या की मी जेव्हा एक बोट लोकांकडे दाखवतोय तेव्हा तीन बोटं माझी स्वतःकडे. परंतु अगदी सुरुवातीपासून माझी ती भूमिका आहे की लपवून काही ठेवायचं नाही. म्हणजे तोंडात विष्ठा ठेवायची आणि श्रीखंड चघळतो हे सांगायचं नाही. पण उगाचच ढोंग मला आवडत नाही आणि त्या ढोंगावर प्रहार करणं मला अगदी सुरुवातीपासून आवडत आलं आहे. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. पैसे मिळवण्याची त्यांची स्टाईल अतिशय वेगळ्या पद्धतीची असते. पैसे मिळवताना काही नेते, काही बुवा, मीडियातले काही अधिकारी, शासकीय प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी मोठ्या खुबीनं पैसे मिळवतात. त्यातून ते आपली वेगळी इमेज जपण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांच्या सभोवताली जे असतात त्यांना घृणा वाटते, कारण सत्य त्यांना नेमकं माहिती असतं. आणखी एक गंमत सांगतो. एक प्रशासकीय अधिकारी होते, आता ते निवृत्त आले. त्यांची पैसे खाण्याची खुबी किंवा पद्धत मला खूप आवडली. एखाद्या सिनेमाची स्टोरी शोभावी त्या पद्धतीनं त्यांनी पैसे जमा केले. ते थेट पैसे मागायचे नाहीत. अमुक एखाद्याचं काम झालं की समोरचा जेव्हा त्यांना पैसे देण्यासाठी येत असे तेव्हा ते त्याला नकार द्यायचे. त्याऐवजी तुम्ही माझी बायको उत्कृष्ट पेंटिंग्स काढते ते विकत घ्या सांगायचे. आणि त्यांची पत्नी अतिशय सुमार दर्जाचे पेंटिंग्स काढायची, किंबहुना अनेकदा ती दुसऱ्या पेंटर्सकडनं ती विकत घ्यायची, स्वस्तातले पेंटिंग्स घ्यायची आणि पेंटिंग्स हे निमित्त तो काळा पैसा आपोआप पांढरा होत असे. आयुष्यभर त्यांनी तेच केलं, त्यासाठी ते बदनाम होते. त्यानंतर काही अधिकारी या दिवसामध्ये थेट परदेशामध्ये पैसे स्वीकारतात. हाक ना बोंब, आपोआप त्यांची इन्व्हेस्टमेंट परदेशामध्ये होते. काही अधिकारी बिनधास्त असतात. एक प्रशासकीय अधिकारी चर्चगेटला त्या के सी कॉलेजच्या समोर त्यांनी चक्क कलेक्शन सेंटरच उघाड उभारलेलं आहे. म्हणजे अमुक एखादं काम झालं की त्या कलेक्शन सेंटरमध्ये पैसे जमा करा, ते हुकूम करतात, माणूस तिथे जातो आणि पैसे जमा करतो. मित्रांनो, एक अधिकारी असतो, तो देखील याच पद्धतीनं नावाजलेला असतो, पैसे खात नाही म्हणून त्याची ख्याती असते. तो एका जयंतभाई नावाच्या व्यापाऱ्याचं काम करून देतो. जयंतभाई खुश होतात, ते त्याच्याकडे जातात आणि तुम्ही माझ्याकडून पैसे स्वीकारायलाच पाहिजे त्याला विनंती करतात. तो अधिकारी म्हणतो की मी काहीही फुकट घेत नाही, मला अशी वर कमाई नको असते. तरी जयंतभाई त्याला आग्रह करतात, तर तो म्हणतो की ठीक आहे, मला एक कार गिफ्ट करा, मी तुम्हाला एक छोटीशी रक्कम देतो. ते त्याला कार गिफ्ट करतात. तो म्हणतो की मला या कारच्या बदल्यात तुम्हाला एक रुपया द्यायचा आहे. तो जयंतभाईला नाणं देतो, ते नेमकं दोन रुपयांचं असतं. जयंतभाई म्हणतात की माझ्याकडे एक रुपया तुम्हाला परत करायला सुट्टा नाही. त्यावर अधिकारी म्हणतो हरकत नाही, एक कार माझ्या बायकोला गिफ्ट करा. मित्रांनो, थोडक्यात काय तर मेनी मॅन मेनी माइंड्स, प्रत्येकाची पैसे खाण्याची पद्धत वेगळी असते. पण राज्य विकायला निघालेले आम्ही सारे सत्तेसभोवतालचे आणि त्यात असे समाजसेवक, बुवा, बा बाबा, परमेश्वरी अवतार, साऱ्यांनी सर्वसामान्यांना हैराण करून सोडलं आहे. नेमक्या विषयाकडे वळतो. एकनाथ शिंदे आणि त्यांचं त्रिकूट असं मंत्रिमंडळ, त्यावर अमुक एखाद्या व्हिडिओमध्ये बोलून चालणार नाही. काही धक्कादायक पुरावे देखील मी मांडणार आहे, ज्यातून कदाचित काही मंत्र्यांना निवडणुकीचं तिकीट पण मिळणार नाही. इतके काही नालायक होते, नालायक आहेत.
पण काही मंत्र्यांचा मात्र उल्लेख करणं गरजेचं आहे. विशेषतः ज्यांनी एकनाथ शिंदे यांना उत्तम साथ दिली असे त्यांचे काही त्यांच्या पक्षाचे साथीदार मंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांना देखील त्यांच्या भाजपमधल्या काही मंत्र्यांनी साथ दिली, त्यांचा देखील इथे उल्लेख करणं गरजेचं आहे. विशेषतः ज्या मंत्र्यांची नावं मी घेणार आहे त्यांना नक्कीच उत्तम राजकीय भवितव्य आहे. विशेषतः उदय सामंत, गिरीश महाजन, छगन भुजबळ, दीपक केसरकर, रवींद्र चव्हाण, चंद्रकांत पाटील या पद्धतीचे जे नेते मंत्री आहेत त्यांनी यावेळी आपापल्या मुख्यमंत्र्याला किंवा उपमुख्यमंत्र्यांना उत्तम साथ दिली आहे. मागल्या वेळी जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा मात्र एकनाथ खडसे असतील, पंकजा मुंडे असतील, विनोद तावडे असतील, या पद्धतीच्या त्यांच्याच सहकाऱ्यांनी फडणवीसांना अतिशय मानसिक त्रास दिला, अपमानित केलं, खूप काड्या लावल्या. ठीक आहे, त्यातून फडणवीसांना नक्कीच काही पावलं मागे यावं लागलं, त्रास झाला, मानसिक शारीरिक त्रास झाला. पण या पद्धतीचे जे त्रास देतात ना ते स्वतःचं देखील मोठं राजकीय नुकसान करून घेतात. तावडे, खडसे किंवा मुंडे यांना कशी मोठी राजकीय किंमत मोजावी लागली ते तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रांनो, यावेळी मात्र त्या विखे पाटलांसारखे सिनियर मोस्ट मंत्री असून देखील भारतीय जनता पक्षाचे सारेच्या सारे मंत्री त्या फडणवीसांशी लॉयल होते, प्रामाणिक होते, त्यांची आज्ञा मानून होते, त्यांच्या शब्दाच्या बाहेर ते कधीही गेले नाहीत. त्यामुळे त्यांच्यापैकी कोणीही अडचणीत आला नाही, अडचणीत येणार नाही. चुका अनेकांच्या हातून होत असतात, पण अमुक एखादी फाईल जर क्लिअर करायची असेल, निर्णय घ्यायचा असेल तर अगदी मंगल प्रभात लोढासारखा सिनियर मोस्ट भारतीय जनता पक्षाचा नेता देखील फडणवीसांना आधी विश्वासात घेतो आणि मगच निर्णय घेऊन मोकळा होतो. त्यामुळे यावेळच्या मंत्रिमंडळात मंत्रिमंडळावर फडणवीस खुश होते आणि त्यांचे मंत्री सेफ होते. नेमकं या पद्धतीचं जर खेळीमेळीचं वातावरण मंत्रिमंडळात असेल तर बाहेर फारशी बोंबाबोंब होत नाही.
नाही म्हणाला त्या एकनाथ शिंदे यांना तानाजी सावंत किंवा अब्दुल सत्तार पद्धतीच्या मंत्र्यांनी खाजगीमध्ये किंवा अनेकदा थेट काही लोकांसमोर, मंत्र्यांसमोर, आमदारांसमोर, कार्यकर्त्यांसमोर, अधिकाऱ्यांसमोर उद्धट बोलण्याचा, फसवण्याचा, चिडवण्याचा, डिवचण्याचा, त्रास देण्याचा पुरा प्रयत्न केला. पण तुम्हाला माहिती आहे का की एकनाथ शिंदेंना बघितलं की नेहमी मला आता माझी सटकली म्हणणारा तो अजय देवगण डोळ्यासमोर येतो. शिंदेंचं हे असंच असतं. त्यांची का एकदा सटकली की मग समोरचा उद्धव ठाकरे जरी असला तरी जमिनीवर गडाबडा लोळायला लागतो. त्यामुळे जेव्हा केव्हा शिंदे चिडतात तेव्हा समोरचा क्षणार्धात शांत होतो. म्हणूनच या मंत्रिमंडळाची कारकीर्द चांगल्या पद्धतीनं निभावली. मित्रांनो, आणखी मंत्रिमंडळाविषयी खूप काही सांगायचं आहे. केवळ या एक दोन व्हिडिओमध्ये ते सांगून पूर्ण होणार नाही, पण हा व्हिडिओ इथे संपवतो. नमस्कार.